कोकणात विशेषतः Ratnagiri आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे आणि अर्थातच त्याचा काहीसा परिणाम हा जनजीवनावरती झालेला आहे. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत कुठेही झालेलं नसलं तरी संथ गतीनं सुरू आहे. एकंदरीत तीन जिल्ह्यांचा विचार केल्यास रायगडमध्ये अगदी पनवेलपासून खाली इकडं महाड पोलादपूरपर्यंत आल्यानंतर पावसाचा जोर तुलनेनं दुपारनंतर काहीसा कमी झालेला दिसून येतोय. तर Ratnagiri जिल्ह्यामध्ये हा जोर निश्चितच आहे, कारण की खेडमधली जगबुडी नदी ही इशारा पातळीच्या वरून वाहते. चिपळूणमध्ये देखील सध्या पाणी पातळीमध्ये हळूहळू वाढ होताना दिसून येत आहे. दरम्यान Ratnagiri जिल्ह्यातल्या ज्या काही प्रमुख नद्या आहेत किंवा लांजा तालुक्यातल्या किंवा Ratnagiri तालुक्यातल्या यांच्या पाणी पातळीमध्ये देखील सध्या वाढ झालेली दिसून येते. ही काजळी नदी आहे जी लांजा तालुक्यातून येते आणि Ratnagiri तालुक्यातून पुढे वाहत जाऊन अगदी अरबी समुद्राला मिळते. आणि दुसरीकडे जर बघायला गेलं तर राजापूर तालुक्यातील जी अर्जुना नदी आहे तिला देखील सध्या पूर आलेला आहे आणि हे पुराचं पाणी काही प्रमाणात का असेना जवाहर चौकात, शहरातील मुख्य जवाहर चौकामध्ये शिरलेलं आहे. तर दुसरीकडे जर तळ कोकणात गेलो आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर निर्मला आणि तेरेखोल नदीला देखील अगदी सध्या चांगलीच पाणी पातळी वाढलेली आहे, पूर आलेला आहे. त्याचा परिणाम अगदी आसपासच्या काही गावांवरती किंवा जनजीवनावरती काही प्रमाणात झालेला दिसून येत आहे. आत्ता जर आपण बघितलं तर एकंदरीत पावसाचा जोर चांगला वाढतोय, जोरदार सरी पावसाच्या बरसताना आपल्याला सध्या दिसून येत आहेत. आणि एकंदरीत जर वाहतुकीचा विचार केल्यास अगदी ज्या घाटमाथ्यावरनं होणारी जी वाहतूक आहे त्याच्यावरती कोणताही परिणाम झालेला नाही आहे, कारण की कोकणाला किंवा पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला किंवा इतर भागांना जोडणारे जे घाटमाथ्यांमधले रस्ते आहेत ते मात्र सुरळीत आहेत. कॅमेरामॅन महबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.